नमस्कार सर्वांचं, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी सांगणार आहे की माझा आणि यूट्यूबचा म्हणजे का कशी काय मी यूट्यूबमध्ये इंटरेस्ट घेतला, म्हणजे कुठल्या गोष्टीने मला कधी ॲक्टिंग वगैरे पण कधी आली नव्हती आणि एवढं म्हणजे कॉन्फिडन्स पण नव्हतं की मला जमेल म्हणून ॲक्टिंग वगैरे. तर मी का आले यूट्यूबमध्ये हा प्रश्न बऱ्याच जणांनी केला आहे की ताई तुम्ही म्हणजे यूट्यूब का निवडलं. तर यूट्यूबबद्दल मी सांगेन तर मला काहीच नॉलेज नव्हतं यूट्यूबचं आणि मी असेच दुसऱ्यांचे व्लॉग वगैरे बघायची आणि आवडायचे मला, मला किती छान घरातलं आवरून ह्या म्हणजे चॅनलचं पण बघतात आणि घर बसल्या इन्कम पण करतात, तर मग आपण ट्राय केलं तर. पण मी होय नाही होय नाही असं चाललेलंच माझं. आणि त्याच्यानंतर एक अशी वेळ माझ्यावर आली की म्हणजे आर्थिक प्रॉब्लेम खूप म्हणजे पैशांची गरज जास्त भासायला लागल्यामुळे मग वादविवाद घरात, त्याच्यानंतर मग काय करायचं, मग कधी कधी त्यांना पण हे व्हायचं की एकटं काय काय करायचं काय बघायचं, त्यांना टेन्शन असायचा मला टेन्शन असायचा. तर मग बोललं ठीक आहे, मी दुसऱ्यांचे तर व्हिडिओ रोज बघायचे, रुद्र लहान होता त्यावेळेस आणि मग घर बसल्या जॉब पण करू शकत नव्हते. माझं नर्सिंग वगैरे झालेलं आहे, पण दाजी बोलायचं घरातलं आवरशील कधी, रुद्राकडं लक्ष कधी देशील आणि मग जॉबचं कसं काय करणार. तर त्यामुळे असेच दोन तीन वर्ष माझे अशीच गेली. तर त्याच्यानंतर एक अशी वेळ वाईट वेळ आली की त्यावेळेस बोलतात ना वाईट वेळ माझी लायकी दाखवून गेली की नाही, पैसा महत्त्वाचा आहे, पैसा महत्त्वाचा आहे आणि पैसा असेल तर सगळी नाती टिकतात, अशी वेळ माझ्यावर आली होती. तर मला ठीक आहे काहीतरी करायचं. त्याच्यानंतर मग मिस्टरांना बोलली मी की म्हणून मला चॅनल ओपन करायचं आहे. तर मग ते बोलले तुला जमेल का, तू कधी ॲक्टिंग वगैरे केलीस का, सपोर्ट मी करेन तुला, पण बघ कसं काय असतंय ते. तर त्यांनी मी बोलले मला पण माझं मन कुठंतरी म्हणजे घरातलं आवरल्यानंतर सारखे मनात मग काय होईल, कसं होईल, पुढचं कसं होईल, कसं काय म्हणजे स्वप्न कधी पूर्ण होणार, रुद्र लहान आहे तोपर्यंत ठीक आहे, त्याचं शिक्षण चालू झाल्यानंतर काय करायचं आपण. तर मग हा एक प्रश्न डोक्यात असायचा, म्हणजे मिस्टर किती करणार, ते एकटे एकट्याने किती काय काय बघायचं. तर हे प्रश्न म्हणजे कायम डोक्यात फिरत असायचे आणि मग टेन्शन पण असायचा. आणि काही वेळेस म्हणजे पैशांची जास्त चणचण भासायची, म्हणजे काय करायचं काय, आणि मागून तरी कोण कोणाकडं मागायचं आणि कोण किती देणार, शेवटी देणारी देतात पण त्याच्या बद मोबदल्यात बरंच काही घेऊन जातात, असं पण असते मदत करणारी माणसं. तर ते पण अनुभव आले ह्या स्ट्रगलमध्ये, आमचा जो संसार चालू होता त्याच्यात, आणि शून्यातून संसार केले. आमचं लव्ह मॅरेज असल्यामुळे भरपूर गोष्टी आम्हाला फेस करायला लागल्या. तर चांगलं होतं स्टार्टिंगला, त्याच्यानंतर परत मध्ये पैशांच्या ह्याच्यामुळे जास्त वादविवाद घरात, कारण का पैसे ॲन्युअली असायचे नसायचे, काही गोष्ट बोलतात ना आपण जीव मारून जगणं तसं व्हायचं. मग हा असतील तर ठीक, नसल्या तर मग तसेच दिवस काढायचे. असे दिवस म्हणजे काढले मी. आणि घरात म्हणजे कोणी काही म्हणजे माझे भाऊ वगैरे कधी काही गिफ्ट वगैरे तर नको, मग ते पैसे वगैरे देऊन जायचे. मग त्याच पैशाने मी सर्व संसार वगैरे घरात लागणाऱ्या वस्तू घेतल्या. मग बराच वेळा विचार केला की नाही, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. तर नव्हता कोणाचे म्हणजे कोणी असं नाही श्वेता असं काय करेल असं कोणालाच वाटलं नव्हतं. आणि मला पण नव्हतं माहीत की मी इथपर्यंत पोचेन, म्हणजे सिल्वर प्ले बटनपर्यंत पोचेन असं वाटलं नव्हतं. पण हां, दाजींना कामं खूप असायची, तरी पण त्यांनी खूप सपोर्ट केला मला. ते बोलले की बाबा मी तुझ्या व्हिडिओमध्ये येईन नाही, मला जसं टायमिंग भेटेल तसं. आणि त्यांना पण आवड नव्हती सोडा, कारण का बाकीची कामं असायची त्यामुळे त्यांना पण टायमिंग असायचं नसायचं. मग मी बोलले नाही, आपण काहीतरी केलं पाहिजे. तर घरातलं सर्व मी आवरायची पटापट आणि मग चॅनल एकोणीस जून दोन हजार चोवीसला मी चॅनल ओपन केला, सॉरी तेवीसला तेवीसला चॅनल ओपन केला. एकोणीस जून दोन हजार तेवीसला चॅनल ओपन केला आणि ह्या दोन हजार चोवीसला जूनच्या एकोणीस जूनच्या चोवीसला म्हणजे वर्ष झाला. तर बरोबर त्या आसपास म्हणजे वर्ष व्हायच्या आसपास माझा चॅनल मॉनिटाईज झाला. आणि मॉनिटाईज झाल्यानंतर मग लगेच पेमेंट पण आणि म्हणजे ते लाईव्ह वगैरे घ्यायची जास्त. मला पुणेकर काका आहेत, त्यांनी सांगितलं की ताई तुम्ही लाईव्ह घ्या, चॅनल लगेच ग्रोथ होईल. तर मी ते पण ट्राय केलं आणि स्टार्टिंगला खूप घाबरायची, कारण का लाईव्हला कसे खूप घाण कमेंट करणारे पण असतात. तर तसं झालं स्टार्टिंगला, तरी पण मला ठीक आहे. तर मग दाजी आणि फर्स्ट लाईव्ह घेतली ना त्यावेळेस माझे बरेच असे सबस्क्रायबर वाढले. तर मला आता सबस्क्रायबर पण वाढतात लाईव्हमुळे, टाईम वॉच पण वाढते, पण एकटी कसं घेणार, कारण का दाजींना टाईम नसायचं. तर मला ठीक आहे बघूया ट्राय करू. मग एकदा घेतली घाबरत, त्याच्यानंतर परत घेतली आणि नंतर मग जे कॉन्फिडन्स आलं माझ्यात की नाही. आणि किती खूप येतात घाण करणारे लाईव्हला, घाण मेसेज करणारे खूप येतात, पण कधीच लक्ष दिलं नाही मी त्यांच्याकडे. जाऊ दे, आपल्याला पुढं जायचं, आपलं स्वप्न पूर्ण करायचं आहे. तर फिफ्टी के झाले, त्याच्यानंतर हंड्रेड के झाले, त्याच्यानंतर मग टार्गेट होता, टार्गेटच मी ठेवले होते की नाही फिफ्टी के झाल्यानंतर हंड्रेड के, हंड्रेड के झाल्यानंतर silver play button, silver play button झाल्यानंतर पेमेंट. तर मग पेमेंटच्या नंतर परत म्हणजे पुढे प्रगती करतच जायचं आणि सर्व व्यवस्थित मस्त. आणि अचानक चॅनलला काही लोकं आली, खूप ट्रोल वगैरे केलं, पण मला नावं पण ठेवली. अजूनही ती तशी नावं वगैरे ठेवतात, पण मी नाही लक्ष देत. कसं आहे, जो करेल तो भरेल, त्यामुळे आपण लई लक्ष देत नाही. आणि त्याच्यानंतर मग आलं सिल्वर प्ले बटन. तर खूप छान वाटलं सिल्वर प्ले बटन आल्यानंतर की पण जोपर्यंत आपल्याला कोणीतरी असं सेलिब्रिटी म्हणून बाहेर आपण जात नाही तोपर्यंत काय ती फिलिंग यायची नाही. पण ठीक आहे, इथपर्यंत काम केल्याची पोचपावती तर आली सिल्वर प्ले बटन. आणि खरंच खूप सर्वांचं धन्यवाद.
आणि ज्या वेळेस तुमच्या एकच मी सांगेन, ज्या वेळेस तुमच्यावर वाईट वेळ येईल ना त्यावेळेस कोणीच घाबरू नका, कारण का त्याच्यानंतर तुमचे तुमचं चांगलं टाईम चालू होणार असतं, चांगली वेळ येणार असतं. आणि हा माझा मी अनुभव सांगते आणि प्रत्येक वेळी मी लाईव्हमध्ये सांगत असते माझे अनुभव. तर खरंच सर्वांचं धन्यवाद की त्यांनी मला इथपर्यंत सपोर्ट दिला आणि तुमच्या आशीर्वादामुळे सिल्वर प्ले बटनसुद्धा आलेला आहे. तर बघू शकता इथपर्यंतचा प्रवास मी शॉर्टकटमध्ये सांगितलेला आहे. तरी तुम्हाला आवडला तर नक्की सांगा हा ब्लॉग. आणि बरेच त्यांच्या कमेंट असतात की ताई तू कसं काय म्हणजे इथपर्यंत कशी काय हे केलीस, म्हणजे जर्नी तुझी काय होती यूट्यूबची. तर मी खूप सहन केलं आहे. स्टार्टिंगला घरातल्यांचा सुद्धा विरोध होता की बाबा कशाला, सोशल मीडिया चांगली नसते असं सर्वजण बोलायचे. पण मला घरात बसून मी काय करू, कारण का पैसा त्यावेळेस ज्या वेळेस वाईट वेळ आली ना त्यावेळेस मला सर्व सांगून गेले की श्वेता माणुसकीपेक्षाही ते ना पैसा महत्त्वाचा आहे. जर पैसा असेल ना तरच तुला किंमत देतील लोक, नाही तर तुला कोणच विचारणार नाही. यावेळेस मग मला नाही काहीतरी केलं पाहिजे. आणि मग झाली ग्रोथ. सप्टेंबरपासून मी जरा जास्त लक्ष दिलं चॅनलकडं, सप्टेंबर महिन्यापासून जरा जास्त लक्ष दिलं. त्याच्या अगोदर असेच करायचं म्हणून करायचे. आणि सप्टेंबरपासून जी लाईव्ह व्लॉग व्लॉग तर कधी जमलं जमल तसे मी सोडले, पण लाईव्ह कंपल्सरी मी घेतली. लाईव्ह परत शॉर्ट व्हिडिओ दहा बारा सहा पाच सहा अशी सोडायची. आणि बरेच म्हणजे आत्ताच्या कंडिशनमध्ये बघायला गेलात ना तर दहा टक्के लोक पाय खेचणार आहेत आणि नव्वद टक्के लोक मला सपोर्ट करणारे आहेत. तर खरंच त्यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. कारण का खरंच आपण बोलतो जग दिसतं तेवढं वाईट नसतं, कारण का सपोर्ट करणारे पण खूप असतात, पाय खेचणारे दहा टक्के असली तरी सपोर्ट करणारे नव्वद टक्के माझ्यासोबत आहेत. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे आत्ता माझ्यासोबत माझ्या नवऱ्याचा फुल सपोर्ट आहे. स्टार्टिंगला नव्हता, ते कर म्हणजे करायचं असं तुझं मन रमते ना कर असं असायचं. पण ज्या व्यक्तीसाठी मी एवढी धडपड करत आली त्या व्यक्तीची सुद्धा मला आता सपोर्ट आहे, फुल सपोर्ट आहे त्यांचं. आणि खरंच मी एकच सांगेन, आयुष्यात जर नवऱ्याची नवऱ्याची साथ असेल ना तर कोणती गोष्ट आपल्यासाठी शक्य आहे. आणि खरंच धन्यवाद माझ्या नवऱ्याचं पण, माझ्या स्वामींचं पण आणि तुमचं पण. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि हीच जर्नी होती माझी, म्हणजे माझ्यावर वाईट वेळ आली म्हणून मी या क्षेत्रात उतरले. सांगण्याचा संदर्भ म्हणजे हेच उदाहरण हाच आहे की माझ्यावर वाईट वेळ आली आणि मला माझी लायकी दाखवून गेली. आणि म्हणजे पैसा काय असतो याच्यासाठी तर ते आपण पण कमवू शकतो घर बसल्या. तर या ह्याच्यासाठी मी चॅनल ओपन केलं. आणि आता आतापर्यंत ठीक आहे, सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. पेमेंटचं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, चॅनल आपला प्रॉब्लेम झाले, त्यामुळे पेमेंट स्टॉप झालेलं आहे. पण ठीक आहे, एक पेमेंट गेला म्हणून काय झालं, तर दुसरा तर पेमेंट आपला चांगलाच येणार आहे. कारण काय काय होतं माहिती आहे का, माझ्या आयुष्यात एक अनुभव आहे, ज्या गोष्टी होतात ना त्या सर्व चांगल्यासाठी होतात. आणि मी तिथून खूप खूप धीट बोलतात ना, खंबीर खंबीर झाली. माझ्या म्हणजे माझ्यावरची वेळ आली ना त्याच्यामुळे खूप मी खंबीर झाले. आणि आता मी नाही जास्त कोणाचा विचार करत, मी ओनली माझे स्वप्न आणि ज्यांनी माझ्यासोबत जसं वागलं ना, स्वामींना फक्त एकच इच्छा करेन म्हणजे मागेन की जो माझ्यासोबत जसा वागला आहे ना त्याच्यासोबतही तसेच घडू दे. ज्यांनी मला आनंद दिला आहे त्यांना दहा पटीने आनंद दे आणि ज्या लोकांनी मला त्रास दिला आहे ना त्यांना दहा पटीने त्रास दे. कारण का कसं असतं, जे पेरलं आहे ते उगवणारच. त्यामुळे खरंच एखाद्याला सपोर्ट करायचं नाही आलं ना, नका करू सपोर्ट, पण एखाद्याचे पाय खेचू नका. आणि इथपर्यंतचा प्रवास तर खडतर होता, खरंच सांगते, सोपं नसतं घरातलं आवरून परत आहे. आणि खूप जणांच्या कमेंटसुद्धा असायच्या की ताई काय हो तुम्हाला काम नसतात का, काम नसतात का. तर सर्व कामं करून मगच आम्ही लाईव्ह व्हिडिओ वगैरे मी बनवत असते. तर असं कोणत्याच ताईला तुम्ही कमेंट करू नका, कारण का खरंच जे ते ज्याच्या त्याच्या स्वप्नासाठी काहीतरी स्ट्रगल करत आहे, कष्ट करत आहे, तर त्यांना नक्की सर्वांनी सपोर्ट करा. आणि ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे की मी यूट्यूबमध्ये का इंटरेस्ट घेतला. तर कशी व्हिडिओ वाटली कमेंट करायला विसरू नका. आणि खरंच माझे हे अनुभव खरे आहेत बरं का. तर तुम्हा तुमच्यावर जेव्हा वाईट वेळ येईल ना त्यावेळेला खरंच तुम्ही घाबरू नका, याच्यानंतर तुमचे चांगले दिवस येणार असतात. तर श्री स्वामी समर्थ. सर्वांना छान वाटलं, म्हणजे काही शेअर करायचं होतं, बरे बरेच दिवस कमेंट होत्या मला की ताई सांगा सांगा, तर आज तो व्लॉग मी केलेला आहे. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि धन्यवाद इथपर्यंत पोहोचवल्याबद्दल मला. आणि लवकरच आता सिल्वर सिल्वर तर आलेला आहे, आता लवकरच गोल्डन बटन पण येऊ द्या तुमच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या कृपेने नक्कीच. तर धन्यवाद, मनापासून धन्यवाद सर्वांचं. Bye, take care.